नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. जिल्ह्यातील आदर्श अंगणवाडी सेविका मदतनीस कार्यगौरव पुरस्काराने सन्मानित. चौदा अंगणवाडी सेविका, चौदा मदतनीसांचा समावेश. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. जिल्हा परिषद सेस फंडातून महिला व बालकल्याण विभागामार्फत शहरातील जिल्हा परिषद कर्मचारी भवन येथे आयोजित कार्यक्रमात जिल्ह्यातील आदर्श अंगणवाडी सेविका, मदतनीस व पर्यवेक्षिकांना कार्यगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. अकोला जिल्हा परिषद महिला व बालकल्याण विभागामार्फत गुरुवारी जिल्ह्यातील आदर्श अंगणवाडी सेविका, मदतनीसांना उल्लेखनीय कार्याबद्दल कार्यगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यामध्ये चौदा अंगणवाडी सेविका, चौदा मदतनीस आणि एक पर्यवेक्षिकांचा समावेश आहे. जिल्हा परिषद सेस फंडातून महिला व बालकल्याण विभागामार्फत शहरातील जिल्हा परिषद कर्मचारी भवन येथे आयोजित कार्यक्रमात जिल्ह्यातील आदर्श अंगणवाडी सेविका, मदतनीस व पर्यवेक्षिकांना कार्यगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्राचार्य अंजली आंबेडकर उपस्थित होत्या. जिल्हा परिषद अध्यक्ष संगीता आढाऊ यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, शिक्षण व आरोग्य सभापती माया नाईक, समाज कल्याण सभापती आम्रपाली खंडारे, महिला व बालकल्याण सभापती रिजवाना परवीन शेख मुख्तार, कृषी व पशुसंवर्धन सभापती योगिता रोकडे, सत्तापक्ष गटनेता ज्ञानेश्वर सुलताने, सदस्य पुष्पा इंगळे यांच्यासह जिल्हा परिषदेच्या महिला सदस्य, महिला व बालकल्याण विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजश्री कोलखेडे उपस्थित होत्या. जिल्ह्यातील चौदा अंगणवाडी सेविका, चौदा मदतनीस आणि एका पर्यवेक्षिकांना त्यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कार्यगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाला जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि महिला व बालकल्याण विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. सन्मानचिन्ह, पैठणी देऊन केला सन्मान. या कार्यक्रमात जिल्ह्यातील चौदा अंगणवाडी सेविका, एक पर्यवेक्षिका आणि चौदा मदतनीस कर्मचाऱ्यांना सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र व पैठणी देऊन कार्यगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.